थोडं थोडं पलीकडे.
नमस्कार. प्रथमतः आज
बोला.
दसऱ्यानिमित्त सर्व शेतकरी, शेतमजूर व सर्व जनतेला आमच्या या शेतकरी टीमतर्फे दसऱ्याच्या सोनेरी शुभेच्छा.
आवाज येणार.
पण ह्या सोनेरी शुभेच्छा देत असताना यावर्षी 2025ला जो पाऊस झालेला आहे, तब्बल मे महिन्यापासून ते आज तागायत 5 महिने झालं सतत पाऊस ढासळतोय. आणि त्या पावसामध्ये जे शेतकरी वर्ग असेल, पशुधन असेल, प्रत्येक गोष्टीचं अतोनात नुकसान झालेलं आहे. जनावरे, गाई, म्हशी, शेळ्या आणि या बार्शी तालुक्यामध्ये दक्षिण बार्शी असेल, उत्तर बार्शी असेल, त्यामध्ये कमीत कमी 5 नद्या आहेत आणि त्याच्यावरती 5 धरणं आहेत छोटी मोठी, जसे की हिंगणी आहे, जवळगाव आहे, काटेगाव आहे.
जवळ आवाज.
तर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळं काही काही ठिकाणी तर नदीनी पात्र बदलल्यासारखं एक 100 मीटर 200 मीटर नद्या सरकल्यासारख्या दिसल्या बार्शी तालुक्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये पुरामध्ये शेतकरी वर्ग आणि ज्या नदीकाठी राहणारी लोक आहेत त्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. मग आज आमचा उद्देश हा लाक्षणिक उपोषण करण्याचा एवढाच आहे की प्रशासनाला जाग यावी. तब्बल 22, 23, 21, 22, 23 3 दिवस सलग पाऊस पडून हे नुकसान झालेलं आहे. आज प्रशासनाने हे दखल घ्यावी म्हणून आम्ही का बसलो, तर आत्तापर्यंत काल फक्त 288 लोकांना ज्या ज्या घरामध्ये पाणी शिरलं ती मदत मिळाली, परंतु तुमचे पंचनामेच चालू आहेत. आज जग इतकं फॉरवर्ड झालंय की सॅटेलाईटवरती तुम्हाला दिसतंय कुलाबा वेधशाळा कुठं कारीमध्ये वीज पडली का इकडं उपळाई ठोंगेला पडली का इकडं खाली दक्षिण बाजू संगमनेरला पडली, हे तुम्हाला सॅटेलाईटद्वारे समजलं जाते. मग हे शेतकऱ्याचं झालेलं नुकसान तुम्हाला सॅटेलाईटवरती दिसत नाही आहे का? आणि तुम्ही मदत जी देताय ती तुटपुंजी मदत 1 हेक्टर आणि 2 हेक्टरची मर्यादा तुम्ही केली आहे, मान्य आहे, पण 2 हेक्टरला देत असताना सुद्धा तुम्ही त्या शेतकऱ्यांना पुरेसं ज्याचं नुकसान झालेलं आहे, नुकसान तर झालेलं आहेच आहे. शेतकरी एक असा कणा आहे की तो कितीही संकट आली तर त्या संकटाला समोर जाणारा हा शेतकरी वर्ग आहे. तर मायबाप सरकारनं आमची एवढीच आमच्या व तुमच्या माध्यमातून आम्ही हे जे बसलोय आज तहसील पुढं, आज कुठलाही अधिकारी जागेवरती नाही. आता तर महात्मा गांधींची आज जयंती आहे, त्यांनी फोटोचं पूजन केलंय का नाही केलंय का त्यांच्या त्यांच्याच ग्रुपवर टाकून त्यांनी दाखवलंय, पण आज आम्ही इथं बसलेलो आहोत. तर आमची आपल्या माध्यमातून एक कळकळीची नम्र विनंती आहे, हे दिलेली मदत हे तुटपुंजी आहे. शेतकऱ्यांना जशी सांगली, कोल्हापूर महापूर आला होता, महाप्रलय आला होता, तिथं अनेक गावं गेली होती. आज तुम्ही सीना, कोळेगाव, माढा या भागाला जावा, इकडे चांदणी, आगळगाव, भोगावती नदी आहे, नागझरी आहे, राम नदी आहे, इकडे जा तुम्ही.
बघितलं कुठं तुम्ही? रस्त्यावरचे पंचनामे केले, तुमच्या पुढाऱ्यांनी रस्त्यावर दाखवले इथं नुकसान झालंय तिथं, मग तेवढं पाहून पुरेसं नाही आहे का तुम्हाला? मग तुम्ही मदत का देत नाही आहेत? तात्काळ त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जशी तुम्ही घरात पाणी शिरलं म्हणून दिली तशी तुम्ही जास्तीत जास्त रक्कम किमान हेक्टरी 35 ते 40 हजार रुपये त्या शेतकऱ्याला रक्कम देणं हे आमच्या म्हणण्यानुसार हे आहे. परंतु आपण शासन प्रशासन आहेत, आपण जनतेचे सेवक आहात, आपण त्या शेतकऱ्यांच्या मतावरती निवडून आलेला आहात, तर थोडी तरी त्या मताची जाण असेल तर आपण त्या शेतकऱ्यांना भरभरून मदत करावी, एवढंच मी आपल्या माध्यमातून सांगतो. आणि त्यांना लवकरात लवकर झोपेतून जाग यावी आणि त्यांनी मदत कार्याला आजच्या आज तात्काळ सुरू करावी, एवढंच आपल्या माध्यमातून बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महात्मा गांधी.
बोला बाबा, बाबा बोला.
पुढे पुढे
मदत शेतकऱ्याला मिळावी एवढंच बोला.
इकडे बघा, इकडे बघा, हा बोला.
शेतकऱ्याला भरपूर पाऊस पाणी लय अतिंद्र झाला म्हणून त्यात दखल द्यावा, मग सरकारने न त्याला मदत काय ती करण्यात यावं. काय की मदत नाही केल्यानंतर तुमच्यावर पुरपा मग ती अडचणीत जाते, ती शेतकरी अडचणीत जाते. शेतकरी काय असतं की पोटाला दिलं तर पाटलाला हा नाही तर काय नाही. जनावर उपाशी मरायला लागली तर त्याला वैरण टाका, कुर्डी वैरण नाही, सारी वल्ली वैरण, साऱ्या गोष्टी अतिचर्माच्याच ह्या. तरी सरकारने दखल पूर्ण द्यायला पाहिजे, त्याशिवाय विलाज नाही काही. आणि आम्ही तुम्हाला जोखतो सरकारला, पण सरकारचा याचा पत्ताच नाही. हाताखाला लावला तर ती मदतच जातोय कोणीकडे फिरायला, ते काम बी करेल. बस.
बोला.
नाही, आज महाराष्ट्रामध्ये निसर्ग कोपल्यामुळं शेतकऱ्यांचं, गरीब वर्गाचं, मध्यम वर्गाचं सगळ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळं सरकारनं आमची सगळ्यांची विनंती आहे की त्यांनी आज महात्मा गांधीच्या जयंतीनिमित्त ना विनंती करतो की लवकरात लवकर आणि तातडीनं आणि जेवढी त्यांचं नुकसान झालेलं आहे तेवढी त्यांना मदत मिळावी, ही माझ्याकडून विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना अभिवादन करून मी आज इथं बसल्याचं आम्ही औचित्य सांगतो की जगाचा पोशिंदा शेतकरी आज खूप मोठ्या संकटात सापडलेला आहे आणि शासन दरबारी लवकरात लवकर पाठपुरावा करून शेतकऱ्यांना, आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत मिळावी हे तुमच्या मार्फत आम्ही शासन दरबारी निवेदन द्यावं एवढ्यासाठी बसलेलो आहे. धन्यवाद. जय जय.
माझं एकच म्हणणं आहे की डोळ्यातलं पाणी आटल्यानंतर डोळे पुसून काही फायदा नाही. आत्ता सध्या अशी परिस्थिती आहे की घरी बसून याचिका करण्यापेक्षा घरच राहिलेली नाहीत अशी काही काही लोकांची नदीकाठची लोकांची अवस्था आहे. आमच्या बार्शी तालुक्यामध्ये नागझरी, नीलकंठा, भोगावती, रामनदी आणि चांदणी अशा 5 नद्या आहेत. त्या काठच्या लोकांची जर परिस्थिती बघितली तर ते मायबाप सरकारला दया कशी येत नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं माझी एकच विनंती आहे की इंग्रजीमध्ये एक म्हण आहे की स्टिचिंग टाईम सेव्ह 9, वेळीच फाटलेला धागा जर वेळेला शिवला तर तो धागा फाटण्यापासून वाचतो. तर अशा पद्धतीनं त्यांनी वेळेवर मदत करावी आणि तात्काळ योग्य ती पुरेशी मदत करावी. कोल्हापूर, सांगली या धर्तीवर जे हेक्टरी 50,000 रुपये अनुदान देण्यात आले होतं त्या पद्धतीनं तात्काळ यांना अनुदान देण्यात यावं एवढी या निमित्तानं विनंती करतो.